बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीनं उद्या नांदेडमध्ये रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र हे आंदोलन जे आहे ते तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक संदेश चव्हाण आहेत. काय सांगाल सर, आपण आंदोलनाचा इशारा दिला होता, थेट रेल रोको आंदोलनाचा इशारा दिला होता, मात्र आंदोलन स्थगित केले.
आंदोलन आपण तात्पुरता त्या ठिकाणी स्थगिती करीत आहोत. यामागचं कारण असं आहे की आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा मला फोन आला होता. तब्बल जवळपास 4-4.5 मिनिट आमची चर्चा झाली आणि त्यांनी आश्वासित केलं की येणाऱ्या 4 तारखेला जी बंजारा समाजाची शिष्टमंडळाची जी मीटिंग ठेवली आहे त्या मीटिंगमध्ये आरक्षणाचा मुद्दा चर्चेला आपण घेतोय आणि निश्चितच सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी घेऊयात हे त्यांनी मला आश्वासित केलंय. आणि मी देखील त्यांना सांगितलं की आरक्षणाचा मुद्दा जर आपण प्राधान्यक्रमाने घेत असाल तर आणि तरच तात्पुरता आपण स्थगिती देऊ. जर 4 तारखेच्या मीटिंगमध्ये जर आपल्या समाजाची जर त्या ठिकाणी समाधान नाही झालं, बंजारा समाजाचं समाधान नाही झालं, तर तिथूनच पुढच्या आंदोलनाची दिशा आपण ठरवूया आणि पुढे आणखीन वेळ पडली तर आंदोलन आपण कंटिन्यू करूया.
उद्याच्या आंदोलनातून नेमकी मागणी काय होती आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधलाय, तर बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
उद्याच्या आंदोलनामध्ये मुख्य मागणी आहे की गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावा, कारण 3 सप्टेंबरपासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळे मोर्चे आंदोलने आपण केलेली आहेत. समाज आक्रमक होतोय आणि कुठेतरी ठोस निर्णय घ्यावा म्हणून हे आंदोलन आपण करत होतो. आणि मुंबईला जी मीटिंग ठेवलेली आहे त्या मीटिंगमध्ये जे काही आपल्या समाजाचे काही शिष्टमंडळ आहे, कृती समितीतले काही लोक आहेत, काही अभ्यासक वर्ग आहेत, काही आपले साधू संत आहेत, सगळ्यांनी त्यांना कॉल केलेला आहे आणि सगळे एकत्रित मिळून एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेऊया अशी अपेक्षा आपण ठेवून आहोत.
या बैठकीला मुख्यमंत्री असणार आहेत?
या बैठकीला मुख्यमंत्री असणार आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आमच्या समाजाचे मंत्री माननीय संजय भाऊ राठोड असतील, सोबत आमचे महंत बाबूसिंग महाराज असतील, तुषारभाऊ राठोड असतील जे आमचे आमदार आहेत, सोबतच इतरही आमच्या समाजाचे राजेश राठोड आमदार असतील, म्हणजे जेवढे काही वरिष्ठ राजकीय मंडळी आहेत ते सगळेच उपस्थित राहणार आहेत आणि समाज बांधव देखील सिलेक्टेड जे काही महत्त्वाचे लोक आहेत ते उपस्थित राहणार आहेत.
निश्चितच आपल्यासोबत प्राध्यापक संदेश चव्हाण होते, यांनी सांगितलं की 4 तारखेला मुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडणार आहे आणि त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. आपल्यासोबत डॉक्टर BD Chavan आहेत. काय सांगाल, ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन आला, 4 तारखेला बैठक लावली, खरं तर गेल्या काही दिवसापासून आपण ही मागणी ऐरणीवर आली, बंजारा समाजाला STतून आरक्षण द्या या मागणीसाठी आपण मोर्चे काढले, सरकारपर्यंत ही मागणी पोहोचली, बैठकीतून तोडगा निघेल?
येणाऱ्या 4 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आहे आणि उद्याचा जे 3 तारखेचा मोर्चा म्हणजे आंदोलन होतं, रेल्वे रोको आंदोलन, हा ना भूतो ना भविष्यती होतं. मी आपल्याला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हाच नव्हे तर लातूर, परभणी, संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भातून किमान 50,000 लोक कार्यकर्ते या आंदोलनाला उद्या सहभागी होणार होते. प्रशासन संपूर्णपणे खोळंबून गेलं होता. सकाळपासून आम्ही त्याच ह्याच्यामध्ये होतो, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं निवेदन आणि त्यांचा फोन या ठिकाणी संदेश भाऊ यांना आलं आणि सगळ्यांनी आम्ही बसून एक विचार केलं की एका दिवसावर उद्याची परवाची आपली बैठक आहे. 4 तारखेच्या बैठकीमध्ये आपण पॉझिटिव्ह त्या ठिकाणी मतं मांडू आणि सरकारने त्या आमच्या मताशी त्यांनी सहमत होऊन आम्हाला या ST प्रवर्गामध्ये आमचं आरक्षण त्यांनी द्यावं. जर यदा कदाचित उद्या आम्हाला जर समाधानकारक उत्तर भेटलं नाही तर आम्ही मुंबईलाच बसून त्याच ठिकाणावरून ह्या तारखा आम्ही जाहीर करू. मग आम्ही काही मागं पुढं पाहणार नाही. याहीपेक्षा तीव्र अतितीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये करण्यासाठी सज्ज राहू असं आवाहन आम्ही समाजाला करतो आणि समाजाची दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी काय संदेश भाऊने एकट्यानेच काय हा निर्णय घेतलेला नाही. या ठिकाणी आमच्या संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी जिल्ह्यातले आहेत. सगळ्यांनी मिळून सामूहिक हा निर्णय आहे की सरकार विनंती करतोय, सरकार सांगतोय, सरकार फोन करतोय, तर त्याला एक रिस्पेक्ट म्हणून आम्ही या ठिकाणचं उद्याचं आंदोलन फक्त काय पुढे ढकललेलं आहे, त्याला रद्द केलेलं नाही, एवढंच मी सांगू इच्छितो.
निश्चित आपण बघतो आपल्यासोबत प्राध्यापक संदेश चव्हाण तसेच डॉक्टर BD Chavan होते, ज्यांनी उद्या जे आहे ते रेल रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन केल्यानंतर हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. आता 4 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत जर आरक्षणावर तोडगा नाही निघाला तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Nanded.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.